नमस्कार मित्रांनो, प्रभावती डिजिटल लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जॉईन केलेला कोर्स लॅपटॉपमध्ये कसा ॲक्सेस करायचा यासंबंधी माहिती पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला प्रभावती डॉट नेट असं सर्च करायचं आहे. प्रभावती डॉट नेट याची स्पेलिंग चुकवू नका, स्पेलिंग बरोबर टाका आणि एंटर करा. त्यानंतर आपण आपल्या होमपेजवरती आलेलो असू. तुमचा जो काही कोर्स आहे तो आपल्या वेबसाईटवरती आहे. त्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस वेबसाईटवर येण्याची आवश्यकता नाही आहे. आपलं वेब ॲप्लिकेशन आहे, मोबाईल आणि लॅपटॉप दोन्ही ठिकाणी तुम्ही वेब ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून तुम्ही कोर्स ॲक्सेस करू शकता. जसं तुम्ही लॅपटॉपमध्ये येता तर या ठिकाणी बघा सर्च बॉक्सच्या समोर ओपन इन ॲप नावाचा पर्याय दिसतोय. तर आता प्रत्येक लॅपटॉपमध्ये हा पर्याय वेगवेगळा असेल. काही ठिकाणी फक्त नोटिफिकेशन येईल इन्स्टॉल ॲप करण्याची, तर काही ठिकाणी ओपन इन ॲप हा पर्याय दिसेल. तर ओपन इन ॲप हा पर्याय क्लिक केल्यानंतर आपलं जे काही ॲप्लिकेशन आहे, वेबसाईट आहे, तर ती ॲप्लिकेशनच्या स्वरूपात आपली वेबसाईट ओपन होईल. आणि काही जणांना जर हा पर्याय दिसत नसेल तर त्यांच्यासाठी सांगतो, या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कास्ट सेव्ह अँड शेअर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला इथे क्रिएट शॉर्टकट या पर्यायाचा वापर करा किंवा इथं इन्स्टॉल ॲप हा पर्याय दिसेल तर त्यावरती क्लिक करून देखील तुम्ही आपलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू शकता. तर ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर याप्रमाणे तुम्हाला ॲप्लिकेशन शो होईल. तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमचा कोर्स ॲक्सेस करण्यासाठी तुम्हाला लॉग इन किंवा डॅशबोर्ड या दोन्हीपैकी एका पर्यायाचा वापर करायचा आहे. लॉग इन पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपलं लॉग इन पेज ओपन होईल. पाहू शकता लॉग इन पेज ओपन झालेलं आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला जो काही युजर नेम पासवर्ड दिलेला आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा युजर नेम शक्यतो तुमचा मेल I D असतो आणि तुमचा पासवर्ड हा तुमचा दहा अंकी मोबाईल क्रमांक असतो. कोणी फॉरगेट पासवर्डचा पर्याय वापरू नका. तुम्हाला जर पासवर्ड एखाद्या वेळेस आठवला नाही तर तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला मी पासवर्ड पाठवून देईल. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुमचा तुम्हाला डॅशबोर्ड दिसतोय. या ठिकाणी माय प्रोफाईलमध्ये तुमची माहिती असेल, तुम्ही जी माहिती दिलेली त्याप्रमाणे यामध्ये माहिती शो होईल. इनरोल कोर्समध्ये तुम्ही जो काही कोर्स इनरोल केलेला आहे, जॉईन केलेला आहे, त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी माहिती दिसेल. आता हा जो कोणी युजर आहे अमर वासनिक, आपले जे विद्यार्थी आहेत त्यांनी कॅनवा कोर्स जॉईन केलेला आहे, त्यामुळे त्यांना याप्रमाणे शो होतोय. तुम्ही जो काही कोर्स जॉईन केलेला असेल, डिजिटल मार्केटिंग, वेब डिझायनिंग किंवा प्री रेकॉर्डिंग कोर्स कसे विकायचे, त्याप्रमाणे तुम्हाला इथे या ठिकाणी कोर्स दिसून येईल. ऑर्डर हिस्ट्रीमध्ये तुम्ही जी काही ऑर्डर केलेली असती, जे काही पेमेंट केलेलं असतं त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी माहिती शो होईल. त्यानंतर सेटिंग या पर्यायाचा वापर करून तुम्ही या ठिकाणी तुमचा फोटो चेंज करू शकता, नाव चेंज करू शकता, पासवर्ड चेंज करू शकता सेटिंग या पर्यायाचा वापर करून. जर तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन लॉगआउट करायचं असेल तर तुम्ही लॉगआउट या पर्यायाचा वापर करू शकता. ओके, तर येऊया आपण आपल्या आता मेन मुद्द्यावरती, आपला कोर्स कसा ॲक्सेस करायचा. जसं तुम्ही लॉग इन करता तसं तुम्ही डॅशबोर्डवरती आलेला असता. डॅशबोर्डवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही जॉईन केलेला कोर्स तुम्हाला शो होईल. या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर आपल्या कोर्सची प्लेलिस्ट ओपन होईल. कोर्स पाहण्यासाठी तुम्हाला कसल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. प्री रेकॉर्डेड को कोर्स असल्यामुळे तुम्ही कोणत्याही वेळी आणि कितीही वेळा कोर्स पाहू शकता. तर कोर्स ओपन झाल्यानंतर या ठिकाणी बघा, खाली तुम्हाला प्लेलिस्ट शो होईल. हे प्रकरण आणि त्यानंतर त्यावरती क्लिक केल्यानंतर त्याचे उपप्रकरण ओपन होतील. आता तुम्ही जो कोण जो काही कोर्स जॉईन केलेला असेल त्याप्रमाणे या ठिकाणी त्याप्रमाणे या ठिकाणी प्लेलिस्ट ओपन होईल. तर तुम्हाला व्हिडिओ प्ले करण्यासाठी व्हिडिओच्या नावावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे व्हिडिओ प्ले होईल. तुम्हाला जर पुढच्या व्हिडिओवरती जायचं असेल तर तुम्ही नेक्स्ट पर्यायाचा वापर करून पुढच्या व्हिडिओवरती जाऊ शकता. जर तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओवरती यायचं असेल तर तुम्ही प्रिव्हियस पर्यायाचा वापर करून पाठीमागच्या व्हिडिओवरती तुम्ही येऊ शकता. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर काही वेळेस तुमच्या सिस्टीमनुसार ॲटोमॅटिक तो पुढच्या व्हिडिओवरती रिडायरेक्ट होतो, परंतु जर तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा हा व्हिडिओ पाहून पूर्ण झाला आहे असं जर करायचं असेल तर मार्क ॲज कम्प्लीटवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तो तुमचा व्हिडिओ पूर्ण पाहून झालेला आहे असं गृहीत धरून त्या ठिकाणी ग्रीन टिक येऊन जाते आणि कोणते व्हिडिओ पाहिलेत आणि कोणते व्हिडिओ नाही पाहिलेत हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे ग्रीन टिक झाला असेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. जर तुम्हाला आवाज वाढवायचा असेल तर या ठिकाणाहून आवाज वाढवू शकता, कमी करू शकता. फुल स्क्रीन करण्यासाठी या पर्यायाचा वापर करा आणि जर तुम्हाला फुल स्क्रीन आणखीन करायची असेल तर तुम्ही या पर्यायाचा देखील वापर करून फुल स्क्रीनमध्ये पाहू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे नाही आहे तर तुम्ही या पर्यायाचा वापर करून प्लेलिस्टच्या बाहेर देखील येऊ शकता. प्लेलिस्टच्या बाहेर आल्यानंतर म्हणजेच तुमच्या आपल्या कोर्सच्या डॅशबोर्डवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्व प्लेलिस्ट दिसून येईल. कोणताही व्हिडिओ तुम्ही कोणत्याही वेळी प्ले करू शकता. त्यासाठी कुठ त्यासाठी कसल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. कोणताही व्हिडिओ तुम्ही केव्हाही पाहू शकता. कोर्स ज्यावेळेस तुमचा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला ॲटोमॅटिक तुमचं सर्टिफिकेट जनरेट होऊन तुमच्या मेल I डीवरती येऊन जाईल. जर तुम्हाला कोर्स कंप्लीट करायचा असेल तर या या पर्यायाचा वापर करून तुम्ही कोर्स कंप्लीट करू शकता आणि कंटिन्यू लर्निंग या पर्यायाचा वापर करून तुम्ही जिथपर्यंत व्हिडिओ पाहत आला होता तिथून पुढे जर तुम्हाला कंटिन्यू करायचं असेल तर कंटिन्यू लर्निंग या पर्यायाचा तुम्ही वापर करू शकता. जर तुमचा कोर्स पाहून पूर्ण झाला असेल तर कंप्लीट कोर्सवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो काही कोर्स असेल तो कंप्लीट झाल्यानंतर जे काही प्रमाणपत्र असेल ते जनरेट होऊन तुमच्या मेल I डीवरती येऊन जाईल. जर तुम्हाला हा कोर्स परत पहिल्यापासून चालू करायचा असेल तर रिटेक this course या पर्यायाचा वापर करायचा आहे, म्हणजे हा कोर्स पहिल्यापासून चालू होईल. पाहू शकता कोर्स पहिल्यापासून चालू झालेला आहे. म्हणजे तुम्ही जर जे काही व्हिडिओ पाहिले असतील त्यावरती ग्रीन टिक आलेली असेल तर ती ग्रीन टिक पूर्णपणे निघून जाईल आणि कोर्स पहिल्या प्रकरणापासून चालू होईल.
कोर्स पाहिल्यानंतर तुम्ही या पर्यायाचा किंवा डॅशबोर्ड पर्यायाचा वापर करून आपल्या प्रोफाईलवरती म्हणजेच डॅशबोर्डवरती येऊ शकता आणि या ठिकाणाहून लॉगआउट करू शकता. लॉगआउट नाही केलं तरीही काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही परत आपल्या ॲप्लिकेशन आल्यानंतर कोर्स ॲक्सेस करू शकता. म्हणजे तो म्हणजेच तुम्हाला युजर नेम पासवर्ड परत टाकण्याची आवश्यकता राहणार नाही. तर आशा आहे की तुम्हाला लॅपटॉपमध्ये कोर्स कसा पाहायचा यासंबंधी सर्व माहिती मिळाली असेल. जर तुमचा काही प्रश्न असेल, तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज टाकून विचारू शकता. पुढील प्रवासासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.